कोण म्हणते काम केलं, कोण म्हणते नाही, तर मी जाहीरपणे असं आव्हान देऊ शकतो, जे काम केलं नाही म्हणतात त्यांनी कधी एकाही एका स्टेजवर एकत्र येऊया आणि कोणी काय केलंय आणि कोणी काय केलं नाही हे सांगायची माझी तयारी आहे. कारण गेले 20, 25, 30 वर्ष झाले मी या गावात राजकीय जे काही झाले, स्थित्यंतर झाले, त्याचा मी एकमेव साक्षीदार आहे म्हटलं तर वावगं होणार नाही. आपण त्यांना रोखठोक उत्तर द्यायला तयार आहे, परंतु कोणी जर साप समजून भोई धोपटत असेल तर आपण त्याचा बंदोबस्त करायला नक्की काही कमी पडणार नाही. म्हणजे बापू मग तुम्ही सांगितला, कोणी जर कोणावर अन्याय करत असेल, काय होत असेल तर तुम्ही कधी फोन करा, नाही आम्ही तिथं आलो तर परत आम्ही या असं कुठं मोठं बोलायला येणार नाही. 100% कोणावर अन्याय झाला तर आम्ही 100% त्या पाठीशी राहू. परंतु ही जी शंका आहे ही शंका काढून टाका, आपण कशातच कमी नाही. साम दाम दंड भेद काय असेल त्याप्रमाणे आपण चालू. ही इलेक्शन आहे, इलेक्शन म्हणूनच आपण लढलं पाहिजे. विकास कामं, भौतिक सुधारणा या गावात होतच राहणार आहे, परंतु माणसाची जी मानसिक सुधारणा आहे ही होणं गरजेचं आहे. आपण पार्टी म्हणून सर्व एकत्र येत असतो. बापूंना आपण पूर्ण अधिकार दिलेले आहेत. बापू कोणाला उमेदवारी म्हणतील ते आपल्याला सर्वांना मान्य आहे. त्यांचा सगळ्यांनी आपण प्रामाणिकपणे प्रचार करायचा आहे. मला या ठिकाणी एक खेद व्यक्त करायचा आहे. ग्रामपंचायतीच्या वेळी जे आपली जरा थोडीफार चूक झाल्या, आपण प्रचार करायच्या ऐवजी आपण कुठेतरी एकत्र बसतो, ते तसं न बसता आपल्याला फक्त प्रचाराला 6 ते 7 दिवस आहेत. प्रत्येक हे आता आपण जमलेले सगळे कार्यकर्तेच आहे. प्रत्येकानं जर चार चार घरं रोज केली तर एक माणूस 7 चोक 28 30 घर करू शकतो. आपली 1500 घर आहेत, आपण 50 कार्यकर्त्यांनी जरी केलं तर 1500 घर आपली होऊ शकतात. तर प्रामाणिकपणे जर प्रचार केला तर आपण 100 100% लोड आहे. तर सर्वांनी माझ्या तळमळीच एक विनंती आहे, आपण गट तट पक्ष आपलं वैयक्तिक काय मतभेद असतील ते सर्व बाजूला ठेवून सर्वांनी एकजुटीनं त्या कामाला लागायचं आहे. आणि येणाऱ्या 5 तारखेपर्यंत आपलं वैयक्तिक काय काम असेल, अजून 2 दिवस आहेत, आपण 2 दिवसात ते करून घ्यावं. तदनंतर आपण या आपल्या या प्रचार कार्यासाठी 5 तारखेपर्यंत पूर्ण वेळ द्यावा आणि अहोरात्र कष्ट करून या आपण एक नगाव करण्याचं काम या ठिकाणी आपण सर्वांनी करावं अशी मी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.